बारामतीचा दादा आम्हाला बदलायचाय अशा शब्दात युगेंद्र पवारांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांकडे साकडं घातलंय. तसंच आता भारतीय विद्यापीठे आणि उच्च शिक्षण संस्थांना वर्षातून दोनदा प्रवेश प्रक्रिया राबवता येणार आहे. यासोबतच आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी एस टी महामंडळाने पाच हजार बस सोडण्याचं नियोजन केलंय. ते कसं असेल याचा आढावा देखील आपण घेणार आहोत. यासह आज टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये टीम इंडिया अमेरिकेच्या संघाशी दोन हात करणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज बारा जून, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राजकारणाची. लोकसभा निवडणुकीत बारामतीचं राजकारण तापल्याचं संपूर्ण देशाने पाहिलं. यानंतर आता बारामतीचा दादा आम्हाला बदलायचाय अशा शब्दात युगेंद्र पवार यांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांकडे साकडं घातल्याचं समोर आलंय. याचाच अर्थ आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांविरोधात युगेंद्र पवार यांना राष्ट्रवादीच्या शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळावी याची चाचपणी केली जात असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा दणदणीत विजय झाल्यानंतर बारामती मतदारसंघातील जनतेचे आभार मानण्यासाठी शरद पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. या दरम्यान युगेंद्र पवार यांच्या जनता दरबारातही शरद पवारांनी हजेरी लावली. यावेळी युगेंद्र पवारांच्या समर्थकांनी आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे, त्यासाठी युगेंद्र पवारांना संधी द्या, आम्ही युगेंद्र पवारांच्या बाजूने आहोत, तुम्हीही त्यांच्याकडे लक्ष द्या, आम्हाला बारामतीत शांत स्वरूपाचा दादा हवाय, कारण सध्याच्या दादांपुढे आमचं काहीच चालत नाही, अशा शब्दात शरद पवारांकडे आपल्या मनातील खतखत बोलून दाखवली. यावर शरद पवारांनी त्यांना प्रतिसाद देताना काही काळ संयम राखण्याचा सल्ला दिल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे पुतणे आहेत. अजितदादांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे ते पुत्र असून अजित पवार आणि शरद पवार हे राजकीयदृष्ट्या वेगळे झाल्यानंतर युगेंद्र पवार हे शरद पवार यांच्या पक्षात राहिलेत. बारामतीत विद्या प्रतिष्ठानसह विविध सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असून या उपक्रमांमध्ये ते महत्त्वाच्या पदांवर कार्यरतही आहेत. लोकसभा निवडणुकीत बारामतीत नणंद विरुद्ध भावजय सामना पाहायला मिळाला. त्यानंतर आता काका विरुद्ध पुतण्या असा, अर्थात अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार असा सामनाही पाहायला मिळू शकतो असं बोललं जात आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे विद्यापीठांची. आता परकी विद्यापीठांच्या धर्तीवर भारतीय विद्यापीठे आणि उच्च शिक्षण संस्थांना वर्षातून दोनदा प्रवेश प्रक्रिया राबवता येणार आहे. विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच युजीसीचे प्रमुख जगदीश कुमार यांनी याबाबतच्या प्रस्तावाला हिरवा कंदील दर्शवलाय. ही प्रवेश साखळी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून जुलै ऑगस्ट आणि जानेवारी फेब्रुवारी अशी दोन टप्प्यात राबवण्यात येणार आहे. जगदीश कुमार यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं की भारतीय विद्यापीठांनी दोन वेळा प्रवेश प्रक्रिया राबवल्यास त्याचा मोठा फायदा विद्यार्थ्यांनाच होईल. बऱ्याचदा मंडळाच्या निकालांना उशीर होतो. अनेकांना वैयक्तिक आणि आरोग्याच्या कारणास्तव जुलै ऑगस्टमध्ये प्रवेश घेता येत नाही. आता अशा विद्यार्थ्यांना यामुळे पुन्हा प्रवेशाची संधी मिळू शकेल. वेगवेगळ्या उद्योग समूहांना देखील वर्षातून दोनदा कॅम्पसमध्ये निवड प्रक्रिया राबवता येईल, ज्यामुळे पदवीप्राप्त विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी मिळू शकतील. सध्या विद्यापीठे आणि महाविद्यालयांमध्ये दरवर्षी जुलै ऑगस्टमध्ये प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. त्यामुळे सर्व उच्च शिक्षण संस्थांना जुलै ते ऑगस्टमध्ये सुरू होणाऱ्या शैक्षणिक सत्राचा अवलंब करावा लागतो. दोनदा प्रवेश प्रक्रिया राबवल्याने स्रोतांचे योग्य वितरण शक्य होणार असून विद्यापीठांच्या कामात सुसूत्रता देखील येईल. यासोबतच विद्यापीठांना आंतरराष्ट्रीय भागीदारी करण्यास मदत होईल. सोबतच शैक्षणिक गुणवत्ता देखील वाढणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एस टी बसची. आषाढी एकादशीला दरवर्षी राज्यभरातून लाखो भाविक प्रवासी पंढरपूरला जातात. मात्र यंदा यात्रेनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी एस टी महामंडळाने यात्रा काळात पाच हजार बस सोडण्याचं नियोजन केलंय. विशेष म्हणजे राज्यातील कोणत्याही गावातून चाळीस अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांच्या गावातून थेट पंढरपूरसाठी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक प्रवाशांनी जवळच्या आगारात संपर्क साधावा असं एस टी महामंडळाकडून सांगण्यात आलंय. तसंच एस टीची साठ वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यांसारख्या सरकारी योजनांच्या सर्व सवलती देखील लागू राहणार आहेत. मागील वर्षी एस टीने आषाढी यात्रेनिमित्त चार हजार दोनशे पंचेचाळीस विशेष बस सोडल्या, तर यात्रा काळात अठरा लाख तीस हजार नऊशे चौतीस भाविक प्रवाशांची सुखरूप ने आण एस टीने केली होती. यंदा यात्रा काळात गर्दीचा फायदा घेऊन तिकीट न काढणे, वाहकाकडून तिकीट मागून न घेता फुकट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लगाम घालण्यासाठी एस टीने पंढरपूरला जाणाऱ्या विविध मार्गांवर बारा ठिकाणी तपासणी नाके उभारण्याचं नियोजन देखील केलंय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीची राष्ट्रीय पात्रता कम प्रवेश परीक्षा म्हणजे नीटची. सध्या ही परीक्षा आणि त्यानंतर घेतलं जाणारं समुपदेशन रद्द करण्यास सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात नकार दिलाय. काही दिवसांपूर्वी नीट परीक्षेत मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाली असल्याचा दावा करत सर्वोच्च न्यायालयात असंख्य याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. आता या याचिकांवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने परीक्षेचं आयोजन करणाऱ्या नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच एन टी ए कडून अहवाल मागवलाय. नीट परीक्षा प्रभावित झाल्याचं आम्ही मानतो आणि याबद्दल तुम्हाला उत्तर द्यावं लागेल असं खंडपीठाने एन टी एला सुनावलंय. मागील पाच मे रोजी नीट युजीची परीक्षा पार पडली होती. विशेष म्हणजे मागील काही वर्षांपासून या परीक्षेत फक्त तीन ते चार विद्यार्थी पैकीच्या पैकी गुण घेतात. यावेळी मात्र असंख्य विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले. त्यामुळे विद्यार्थ्यांकडून पेपर फुटीचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे तंत्रज्ञान क्षेत्रातली. अवघ्या जगाला स्वतःच्या तंत्रज्ञानाची भुरळ घालणाऱ्या ॲपल या जगप्रसिद्ध कंपनीने एक मोठा निर्णय घेतलाय. ॲपल त्यांचे सिरी हे व्हॉइस असिस्टंट तसेच ऑपरेटिंग सिस्टीम अधिक बळकट करण्यासाठी ओपन एआयने तयार केलेल्या ChatGPT या चॅटबॉटचा वापर करणार आहे. ॲपलने सिरीचा मेकओव्हर करण्याचा निर्धार केला असून यात नव्याने काही फीचरचा समावेश करण्याची घोषणा करण्यात आली होती. या नव्या ए आय सिस्टीमला ॲपल इंटेलिजन्स असं नाव देण्यात आलं असून यामुळे ॲपलची सगळीच उत्पादनं अधिक युजर फ्रेंडली होण्यास मदत होणार आहे. तसंच आयफोन आणि मॅक ऑपरेटिंग सिस्टीमला थेट ChatGPT हे चॅटबॉट कनेक्ट होणार असून यासाठी ॲपलने ओपन ए आय सोबत भागीदारी केली आहे. मात्र ॲपल आणि ओपन ए आय यांच्या भागीदारीला टेस्लाचे संस्थापक एलॉन मस्क यांनी कडाडून विरोध केलाय. डेटा सुरक्षेचं कारण पुढे करत त्यांनी आपल्या कंपनीमध्ये आयफोनच्या वापरावर बंदी घालण्याचा इशारा देखील दिलाय. एकदा का सगळा डेटा ओपन ए आयकडे हस्तांतरित झाला तर त्याचे नेमके काय परिणाम होतील याची कल्पना ॲपलला नाही असं मस्क यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे सॅमसंग या कंपनीनेही या भागीदारीला विरोध दर्शवलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेत आज भारत विरुद्ध अमेरिका असा सामना रंगणार आहे. अमेरिकन संघाने कॅनडा आणि पाकिस्तान या दोन देशांना पराभूत करीत सुपर आठ फेरीमध्ये प्रवेश करण्याच्या दिशेने पावलं टाकली आहेत. या संघापुढे भारताचं कठीण आव्हान असणार आहे. या सामन्यात दोन्ही संघांची रणनीती कशी असू शकते तसंच कोणते फॅक्टर महत्वाचे ठरू शकतात याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये आज भारत आणि अमेरिका संघात सामना होणार आहे. दोन्ही संघ या स्पर्धेत अद्याप तरी अपराजित आहेत. त्यामुळे हा सामना जिंकून सुपर आठ फेरीमध्ये जवळपास स्थान पक्क करण्यासाठी दोन्ही संघांना सामना महत्वाचा आहे.
बहुतांशी भारतीय वंशाच्या खेळाडूंचा समावेश असलेल्या अमेरिकन संघाने कॅनडा आणि पाकिस्तानला पराभूत केलंय. त्यामुळे त्यांना कमी लेखण्याची चूक करून चालणार नाहीये. पण भारतीय संघही आयर्लंड व पाकिस्तानला पराभूत केल्याने आत्मविश्वासाने भरलेला आहे. हा सामना नसाऊ काउंटीच्या मैदानावर होतोय. या मैदानात आतापर्यंत झालेल्या सामन्यांमध्ये फलंदाजी करणं कठीण असल्याचं दिसतंय. गोलंदाजांचं या मैदानात वर्चस्व राहिलंय. त्याचमुळं अमेरिकेच्या फलंदाजांसमोर भारताच्या अनुभवी गोलंदाजांचं मोठं आव्हान असणार आहे. भारताकडे जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, हार्दिक पंड्या, अर्शदीप सिंग, अक्षर पटेल, रवींद्र जडेजा अशी तगडी गोलंदाजी फळी आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर फलंदाजांची अग्निपरीक्षा असेल. याशिवाय भारतीय फलंदाजांना रोखण्याचं आव्हानही अमेरिकन गोलंदाजांवर असणार आहे. त्यातही जन्मानं मुंबईकर असलेल्या पण अमेरिकेला कर्मभूमी बनवलेल्या सौरभ नेत्रावळकरकडेही सर्वांचं लक्ष असेल. याशिवाय पहिल्या दोन सामन्यात शांत राहिलेली विराटची बॅट अमेरिकेविरुद्ध तरी तळपणार का हे देखील पाहावं लागेल. ऋषभ पंत चांगल्या फॉर्ममध्ये ही भारतासाठी जमेची बाजू आहे. पण हार्दिक पंड्या आणि रवींद्र जडेजा यांनाही गरज पडल्यास फलंदाजीत योगदान देणं महत्त्वाचं आहे. एकूणच या सामन्याची उत्सुकता ताणली गेली आहे, कारण जो हा सामना जिंकेल त्याच्यासाठी पुढच्या फेरीतला दरवाजा उघडणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. काही दिवसांपूर्वी रिलीज झालेला मुंज्या चित्रपट प्रेक्षकांना थिएटरमध्ये खेचून आणण्यास यशस्वी ठरलाय. हॉरर कॉमेडी चित्रपट मुंज्या याला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असून मोठे सेलिब्रिटी नसताना देखील चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर चांगलं यश मिळतंय. तीन दिवसात या चित्रपटाने वीस कोटींची कमाई केली आहे. यामधील कलाकारांचा दर्जेदार अभिनय, चित्रपटाची दमदार कथा यामुळे प्रेक्षकांची चित्रपटाला पसंती मिळताना दिसतंय. दरम्यान या चित्रपटाच्या यशानंतर दिग्दर्शक आदित्य सरपोतदार हा आणखी एक हॉरर कॉमेडी चित्रपट प्रेक्षकांसाठी घेऊन येतोय. त्याच्या या चित्रपटात रितेश देशमुख आणि सोनाक्षी सिन्हाची प्रमुख भूमिका असणार आहे. रितेश सोबत आदित्यचा हा दुसरा चित्रपट असणार आहे. या चित्रपटाचं नाव ककुडा असं असून भारतीय लोककथेवर या चित्रपटाची कथा आधारित आहे. हा देखील हॉरर कॉमेडी चित्रपट असणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.